buldhana जिल्ह्यातील शेगाव जिल्हाधिकारी आणि आमदार खासदारांना जळंब येथील ग्रामस्थांनी घेराव घातला. यावेळी शेगाव येथील तहसीलदारांना निलंबित करण्याची मागणी करण्यात आली. शेगाव तहसीलच्या हद्दीत गेल्या अनेक दिवसांपासून अवैध रेती वाहतूकदारांकडून सर्वसामान्य नागरिकांच्या जीवाशी खेळ चालू आहे. अवैध रेती वाहतूक करणारी वाहने सुसाट वेगानं चालवून अंधाधुंद कारभारामुळे गेल्या महिन्यात एका मुलीला आपला जीव गमवावा लागला. तर दोन दिवसांपूर्वी जलंब परिसरात अवैध रेती वाहतुकीच्या टिप्परमुळे एका इसमाचा पाय चिरडला गेला. तरीही जिल्ह्यातील महसूल प्रशासन मूग गिळून गप्प बसले आहे का, असा प्रश्न शेगाव तालुक्यातील संतप्त नागरिकांकडून उपस्थित करण्यात येत आहे. जलंब येथील ग्रामस्थांनी शेगाव येथे येऊन जिल्हाधिकारी किरण पाटील आणि खासदार आमदार यांना घेराव घातला. अचानक ग्रामस्थांनी प्रश्नांचा भडीमार केल्यानं जिल्हाधिकारी सुद्धा अचंबित पडले. शेगाव येथील तहसीलदार यांना निलंबित करण्याची मागणी यावेळी करण्यात आली. यावेळी एकच गोंधळ उडाला होता. खासदार प्रतापराव जाधव आणि आमदार आकाश फुंडकर यांनी मध्यस्थी करत ग्रामस्थांना आश्वासन दिलं.
चाला लागली. तहसीलदार लोक तुम्ही सांगता तसं त्यांचं लोकेशन जाते, पण एकटा तहसीलदार नाही.
नाही नाही.
हो, नायब तहसीलदार आहे, मंडळ अधिकारी आहे, तलाठी आहे आणि यांनी जर लक्ष ठेवायचं म्हटलं तर गाडी सापडत नाही असा विषय एक मिनिट, त्याच्यानंतर आर टी ओ आहे, त्याच्यानंतर पोलीस डिपार्टमेंट आहे.
सगळे. नाही, करेक्ट आहे.
मला तुम्ही सांगा, हायवेवर तुम्ही आमची जर एखादी गजानन महाराजाच्या दर्शनाला बाहेरून लोक आले, एक सीट जास्त असलं तर पोलीसवाले त्याची गाडी अडून त्याच्याकडून हजार पाचशे रुपये दंड फाडतात.
बरोबर.
आणि या गाड्यावर नंबर नाही, या गाड्याचं कुठं पासिंग नाही, ड्रायव्हरजवळ लायसन नाही. आणि सगळ्यात मोठं ॲक्सिडेंट व्हायचं कारण म्हणजे त्या गाड्या नंबर नसल्यामुळं त्या ड्रायव्हरला खात्री आहे की आपण कोणाला मारून गेलो तरी आपली गाडी पकडल्या जात नाही. त्याच्यामुळं हे लोक बेफाम सुटतात.